नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मार्काड सर आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या रिलायबलच्या पेजवर. चला लक्षात घ्या सर्वांनी मित्रांनो, एक अत्यंत अशी महत्त्वाची बातमी मागच्या 1-2 दिवसापासून व्हायरल होत आहे. त्या माहितीच्या आधारावर मी तुम्हाला थोडक्यात एक पोलीस भरतीच्या संदर्भात जी काय अपडेट आहे माहिती ती तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही थंबनेलमध्येच बघू देणार आहात की बुवा लवकरच येणार आहे जाहिरात, किती असणार पदे. हे आपण बोलत आहोत पोलीस भरतीच्या संदर्भात. महाराष्ट्रातील तमाम जे काही पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. यामध्ये थोडक्यात माहिती सांगणार आहे. बघा आता माहिती अशी आहे की जी काय आगामी पोलीस भरती आहे, आता एक लेटेस्ट पोलीस भरती आपली चालू आहे. आता ही पोलीस भरती अजून संपलेली नसताना दुसरी जाहिरात येणार का असा प्रश्न पडलेला आहे, बरोबर. तर त्या संदर्भात याच्या आधारावर जे काही हे पत्र आलेलं आहे, या पत्रामध्ये बघू शकता आपण काय आहे व विषय काय आहे. पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन आणि सशस्त्र पोलीस शिपाई यांची रिक्त पदाची माहिती पाठवण्याबाबत. म्हणजे काय आहे तर जे काही रिक्त पदे आहेत तर त्याची माहिती या ठिकाणी मागवलेली आहे. आणि त्यांनी सांगितलेलं बघा, उपरोक्त विषयास अनुसरून राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई यांची 1/1/2024 ते 31/12/2024 म्हणजे या पूर्ण वर्षभरात, हे जे पूर्ण वर्ष आहे या वर्षभरात जे काही पद रिक्त राहिलेत, जे काही रिक्त राहिले अगोदर किंवा जे रिक्त होणार आहेत पुढच्या 2 महिन्यामध्ये, 2-3 महिन्यामध्ये, या सगळ्या पदांची माहिती त्या ठिकाणी मागवलेली आहे, बरोबर का. याच्यावरून आता या ठिकाणी जी काही पुढची पोलीस भरती आहे लगभग या ठिकाणी त्याची घाई झालेली आहे आणि ती 100% पडणार आहे. आता कसं आहे मित्रांनो, आता इलेक्शन आलेलं आहे. आता बघितलं असेल इलेक्शनच्या अगोदर आपण पण सगळ्यांनी त्याचा आपल्याला सुद्धा फायदा होणार आहे आणि याच्या आधारावर आपण सांगू शकतो की बाबा येणारी पोलीस भरती 100% पडणार आहे. त्या पोलीस भरतीमध्ये जवळपास की बघा लक्षात घ्या किती पदे, 9000 पदे प्लस 3000 पदे असे एकूण 12,000 पदे भरण्याचे चान्सेस आहेत, बरोबर का. ठीक आहेत, 12,000 पदे भरण्याचे चान्सेस आहेत की 9000 पदे हे ऑलरेडी आपण जे म्हणतोय 9000ची भरती घेतली जाणार ती, आणि जे 3000 पदे जे काही अगोदर जे काही रिक्त पदं असणार आहेत त्या रिक्त पदातून ते ऍड केले जाणार, असे 12,000 पदांची पोलीस भरती होणार आहे. ही तात्पुरती माहिती आपल्याला त्या ठिकाणी भेटलेली आहे. आणखी या पुढच्या 2-3 दिवसामध्ये सगळे अपडेट तुम्हाला येतील. बरं या पुढच्या 8 दिवसात जाहिरात सुद्धा पडणार असं या ठिकाणी दाट शक्यता आहे, बरोबर. आचारसंहिता लागायच्या अगोदर ह्या गोष्टी घडण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे मी तुम्हाला ही माहिती सांगत आहे. तुम्ही फक्त तुमचा अभ्यास चालू ठेवा, भरती पडो, जाहिरात पडो न पडो, आपलं काम आहे अभ्यास चालू ठेवणे. आपलं काही जास्त अभ्यास करायचं काम नाही. पोलीस भरतीला गणित, बुद्धिमत्ता, भूमिती, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि GS एवढा अभ्यास करायचा आहे. ही 12,000 पदाची जाहिरात असणार आहे. कमीत कमी 12,000 पदं, जास्तीत जास्त याच्यामध्ये काही पदांची वाढ होऊ शकते. लवकरच ही जाहिरात येणार आहे, कारण आता एका ठिकाणचे जर बघितलं असेल तुम्ही तर हे सगळीकडे आपल्याला जे काही सगळ्या जिल्ह्याचे पदं आहेत हे आता तिथं मागवणं सुरू आहे. मागून लगेच याच्यावर कार्यवाही सुरू होईल. तरी तुम्ही सगळ्यांनी तयारीत राहा, 100% तुम्हाला यश मिळो ही माझी इच्छा आहे. आणि अशा पद्धतीची माहिती आहे. आणि या संदर्भात जे काही पुढचे पोलीस भरतीचे अपडेट येतील पुढच्या 1-2 दिवसात आणखी काही अपडेट जे येतील याच्याबद्दल मी या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद.